एम I am पक्षाचा काय अजेंडा आहे किंवा काय अजेंडा नाही हे त्यांच्या उमेदवारांना स्पष्ट सांगता येणार.
का आमचा एजेंडा काय आहे, तर हे आम्ही आमच्या येणाऱ्या घोषणापत्रामध्ये ते जनतेला दाखवलेलं आहे.
मुकुंदनगर भागामध्ये आज सर्वसामान्याचे प्रश्न भरपूर आहेत.
आमदारकीला ज्यावेळेस ते लढले होते त्याच्यानंतर ते ते आलेलेच नाही मुकुंदनगरमध्ये, कोणत्या प्रश्नासाठी आले नाही. अभिषेक कळमकरांना हे परत सांगतो का त्यांनी दोन नाही फक्त एकच काम दाखवावं ज्याचा नारळ त्यांनी खासदारांबरोबर किंवा त्यांनी वैयक्तिक येऊन इथं फोडला असेल.
ते आज या शहराच्या आमदारांसोबत होते.
तर ज्यावेळेस ते महापौर होते त्यावेळेस हेच आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांनी त्यांना मदत केलेली आहे.
आज त्यांना तो विकास साधता आला नाही. आज जरी तिकडे गेले त्यांची भूमिका वेगळी असली, परंतु ही भूमिका जाहीरपणे आज तुम्ही ज्यावेळेस मतं मागायला जाताल तिथं जनता विचारणार आहे.
आणि आमच्या मुकुंदनगर भागामध्ये यावं आणि आमच्याबरोबर फिरावं, त्यांना माहीत पडेल विकास झाला का नाही झाला.
नमस्कार, Youth Media Marathi आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की सध्या सोशल मीडियावर आपल्याच युथ मीडियाचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्याच्यामध्ये अभिषेक कळमकर म्हणाले की एम I am कडे कुठल्याही प्रकारचा अजेंडा आम्हाला दिसत नाही किंवा त्यांच्या जे उमेदवार आहेत त्यांना त्या अजेंडाबद्दल सांगता येत नाहीये. आणि त्याचबरोबर त्यांनी आरोप केलाय की ते आमदारासोबत होते त्यावेळेस त्यांना त्या पद्धतीने विकास कामे करता आलेली नाही किंवा त्यांना विकास साधता आलेला नाही, अशा पद्धतीचे आरोप अभिषेक कळमकर यांनी एम I am वर केलेले आहेत. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत हाजी शहाबाज सय्यद आहेत. शहाबाजजी, कसं पाहता तुम्ही या विषयाकडे आणि काय सांगाल अभिषेक कळमकरांनी जे आरोप केलेत त्याबद्दल काय बोलाल?
ते व्हिडिओ मी आज पाहिलं आहे, तर त्यांनी जे आम्हाला प्रश्न विचारला आहे की आमचा एजेंडा काय आहे, तर हे आम्ही आमच्या येणाऱ्या घोषणापत्रामध्ये ते जनतेला दाखवलेलं आहे. आणि त्यांनी जसं प्रश्न आम्हाला विचारला आहे तर खरं तर हे प्रश्न आम्ही त्यांना विचारायला पाहिजे का ज्यावेळेस तुम्ही आमदारकीमध्ये उभे होते त्यावेळेस जे तुम्ही आम्हाला सांगितलं होतं तुमचे जे अजेंडाज होते हे फक्त इलेक्शन पुरतेच होते का, हे त्यांनी मला प्र प्रत्युत्तरामध्ये सांगावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी अजून काही प्रश्न विचारलेला आहे, जसं की ज्येष्ठ नगरसेवक यांनी आमच्या भागामध्ये काही कामं केले आहे किंवा कोणाबरोबर आहे, तर मी सांगण्यात इच्छितो का तुम्ही मुकुंदनगरमध्ये यावं, आम्ही तुम्हाला दाखवतो. साधारणतः आत्ताच्या कंडिशनमध्ये दर्गा दायरा सी आय व्ही या याच्यामध्ये ड्रेनेजचे जे प्रॉब्लेम्स होते, दर्गा दायऱ्याच्या कब्रस्तानामध्ये जे वॉल कंपाऊंड झालेले ते आहे, इंटरनल आमच्या जे कॉन्क्रिटीकरण रोड झालेले आहे ते आम्ही त्यांना दाखवू, असे भरपूर कामं आहे. आणि मला अजून त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, जसं ते म्हटले का हे आमदार बरोबर आहे किंवा काय विषय आहे, तर ज्यावेळेस ते महापौर होते होते त्यावेळेस हेच आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांनी त्यांना मदत केलेली आहे. आणि त्यावेळेस त्या ज्यावेळेस ते महापौर होते त्यावेळेस त्यांनी आमच्या मुकुंदनगरसाठी किती निधी दिलेले आहे आणि किंवा किती कामं केलेले आहे हे त्यांनी दाखवावं. मला असं वाटतं का दोन वर्ष होत आले खासदारकी होऊन, तर यावेळेस खासदार साहेबांनी आणि तुम्ही ज्या पक्षाचे आज जिल्हाध्यक्ष असे तर तुम्ही खासदार निधीमधून किंवा मुकुंदनगरसाठी कधी साधारणतः माझ्या हिशोबाने दोन नाही फक्त त्यांनी एकच काम दाखवावं की ज्यापासून ते खासदार झाले आणि आतापर्यंत त्यांनी फक्त एक काम केलं असेल तर आम्हाला सांगावं. आणि मी अभिषेक कळमकरांना हे परत सांगतो का त्यांनी दोन नाही फक्त एकच काम दाखवावं ज्याचा नारळ त्यांनी खासदारांबरोबर किंवा त्यांनी वैयक्तिक येऊन इथं फोडला असेल.